तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा एक हजार मध्ये दहा हजारांचे दागिने, अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने चांदी हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, चारशे सोळा तीनशे दहा. राहुल मोरे, चौऱ्याऐंशी एकवीस छप्पन्न बारा शून्य सात.
पलूस बौद्ध वसाहतीस स्वतंत्र स्मशानभूमी मिळावी, वंचित बहुजन आघाडी बुधवारी करणार ठिय्या आंदोलन. अमित बनसोडे. वंचित बहुजन आघाडी पलूसच्या वतीने पलूस येथील बौद्ध वसाहतीस स्वतंत्र स्मशानभूमी बांधून मिळावी या मागणीसाठी येत्या चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून पलूस नगर परिषद कार्यालयासमोर लाक्षणिक ठिय्या आंदोलन करत असल्याचे पत्र वंचित बहुजन आघाडीचे सांगली जिल्हा महासचिव अमित बनसोडे यांच्या वतीने पलूस नगर परिषद प्रशासनास देण्यात आले. गेल्या अनेक दिवसापासून स्मशानभूमी संदर्भात पाठपुरावा करत असून मुख्याधिकारी यांना अनेक वेळा पत्रव्यवहार केला, परंतु मुख्याधिकारी यांच्याकडून कसलाही प्रतिसाद मिळत नसल्याने शेवटी वंचित बहुजन आघाडी पलूसच्या वतीने बौद्ध वसाहतीतील नागरिकांना सोबत घेऊन ठिय्या आंदोलन करत असल्याचे बनसोडे यांच्या वतीने सांगण्यात आले. जोपर्यंत ठोस असे आश्वासन मिळत नाही व आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत लोकशाही मार्गाने हे आंदोलन सुरू राहणार असे बौद्ध वसाहतीतील नागरिकांच्या वतीने सांगण्यात आले. यावेळी वंचितचे आसिफ मुल्ला, संतोष कांबळे, धनाजी कांबळे, पिंटू कांबळे उपस्थित होते.
मी अमित बनसोडे, वंचित बहुजन आघाडी सांगली जिल्हा महासचिव. आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं पलूस नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना पलूस येथील बौद्ध वसाहतीस वेगळ्या अशा पद्धतीनं स्मशानभूमी बांधून मिळावी या मागणीसंदर्भात आम्ही येत्या बुधवारी दिनांक चार नऊ दोन हजार चोवीस रोजी लाक्षणिक ठिय्या आंदोलन करत आहोत. गेल्या अनेक दिवसापासून वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून स्मशानभूमीसाठी आम्ही पाठपुरावा करत असून साधारण दोन ते तीन वेळा आम्ही सीओंना पत्रव्यवहार केले, परंतु सीओंच्याकडून आम्हाला म्हणावं अशा पद्धतीनं ठोस असं आश्वासन मिळत नाहीये. अनेक वेळा आम्ही येऊन भेटलो, परंतु त्यांच्याकडून अशा ठोस अशा पद्धतीची भूमिका येत नाहीये. त्या याला अनुसरून आम्ही वंचित बहुजन आघाडी तसेच बौद्ध वसाहतीतील समस्त ग्रामस्थांच्या वतीनं आंदोलन करायचा पवित्रा घेतलाय. आमचं प्रशासनाला आव्हान आहे की काही दिवसामध्ये, येत्या पंधरा ते वीस दिवसामध्ये आमचा स्मशानभूमीचा असणारा प्रश्न हा तात्काळ सोडवण्यात यावा, अन्यथा वंचित बहुजन आघाडी लोकशाहीच्या माध्यमातून लोकशाहीने जे आम्हाला अधिकार दिलेत तो अधिकार वापरून या ठिकाणी आम्ही आमचं आंदोलन सुरू ठेवू व प्रशासनाला योग्य अशी दखल घेण्यास भाग पाडू, एवढं मी आपल्या माध्यमातून.